करेल की त्यांनी सन्माननीय विलास पवार साहेब यांचा सत्कार प्राध्यापक मोहिते सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या सभागृहामध्ये प्रियदर्शी प्रकाशनाचे विलास पवार आणि या उपस्थितांमध्ये बहुजन पंचायत समितीचे माजी सरचिटणीस आणि ट्रस्टी सन्माननीय श्रीकांत तळवटकर साहेब यांची कन्या रंजना तळवटकर या देखील येथे उपस्थित आहेत. घनश्याम तळवटकरांची, ओके ओके, येथे उप उपस्थित झालेले आहेत. त्यांचा देखील सत्कार आमच्या ऋषालीताई विजय मोहितेंच्या अर्धांगिनी ऋषालीताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रियदर्शी प्रकाशनाचे सन्माननीय विलासजी यांचा सत्कार मोहिते सर करतायत. रंजना तळवटकर मॅडम, सॉरी हा, माझ्यापर्यंत काही चुकीची माहिती आली. रंजना तळवटकर मॅडमचा सत्कार आमच्या ऋषालीताई करतील. अच्छा, त्यांची स्वतःची शिक्षण संस्था आहे घनश्याम तळवटकर एज्युकेशन सोसायटी. अच्छा, वृषाली सत्कार करते. आज ज्यांच्या पुस्तकावर हा परिसंवाद आयोजित केलेला आहे, पाली भाषा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे, गंभीर विषय आहे की आमची जी मातृभाषा होती पाली भाषा, ही जनसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि म्हणून या परिसंवादाचं आज आयोजन केलेलं आहे. त्यासाठी पुस्तकाचे लेखक सन्माननीय प्राध्यापक विजयजी मोहिते सर आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
अतिशय थोडक्यात बोलणार आहे. पहिल्यांदा पाली भाषा आणि बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक का लिहिण्यात आलं ते मी आपल्यासमोर ठेवणार आहे. नुकतंच एकोणतीस नोव्हेंबरला या पुस्तकाचं सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये जिथे मी शिकवतो तिथे त्याचं प्रकाशन झालं. त्यानंतर ठाण्यातील काही कार्यकर्ते माझ्याजवळ आले आणि ते म्हणाले की सर, आपण ठाण्यामध्ये पण प्रकाशन घेऊया. मी त्यांना म्हटलं की आता एक प्रकाशन झालेलं आहे, डबल डबल प्रकाशन कसं घ्यायचं? म्हणून मग त्यांना म्हणालो की या विषयावर जर तुम्हाला वाटत असेल की हा विषय लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी मग परिसंवाद आपण घेऊया. मग परिसंवादाला कुणाला बोलवायचं?
तर मग परिसंवादाला अनेक नावं पुढे आली. त्याच्यात एक मुख्य नाव होतं अतुल भोसेकर सर. कारण अतुल भोसेकर सर हे बौद्ध साहित्य, संस्कृती आणि विशेष करून धम्म लिपी याचे ते जाणकार आहेत. आणि त्यांचं विशेष असं की टेक्स्टबुकमध्ये, पालीच्या टेक्स्टबुकमध्ये धम्मलिपी यावी म्हणून ज्यांनी प्रयत्न केले त्यापैकी एक अतुल भोसेकर सर आहेत. आणि म्हणून त्यांना या कार्यक्रमाला आवर्जून बोलवून त्यानिमित्ताने ठाण्याच्या लोकांना दुसऱ्यांदा ऐकण्याची संधी उपलब्ध व्हावी, कारण त्याच्या आधी ते एकदा आले होते. आणि हा जो विषय आहे तो लोकांपर्यंत पाली भाषा आणि धम्मलिपी पोचावा म्हणून त्यांना बोलवलं. दुसरं मग आता आणखीन एक कुणाला अध्यक्ष बनवायचं आणि कोण कार्यक्रमाला प्रमुख अतिथी बोलवायचं, तर आमच्या समोर लगेच नाव आलं ते आशालता कांबळे मॅडम. यासाठी कारण त्यांचं थेरी गाथेवरती काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की यशोधरा आणि थेरी गाथा, देवेंद्र उबाळे नावाच्या एका व्यक्तीने नाशिकच्या, त्यांनी थेरी गाथेवरती एक महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांचे लेख संकलित केले ते पुस्तक, आणि त्यातला जेव्हा मी लेख वाचला त्याच्यामध्ये त्यांनी थेरी गाथा आणि त्याच्याबद्दल जी मांडणी केली होती, तर मला असं वाटलं की या कार्यक्रमाची अध्यक्षता आणि जगातलं पहिलं स्त्रीवादी साहित्य या पाली साहित्याने दिलं, म्हणून माझ्या या पुस्तकामध्ये एक प्रकरण आहे पाली साहित्य आणि स्त्रीवाद, आणि म्हणून त्याला न्याय कोण देऊ शकतं तर आशालता कांबळे मॅडम देऊ शकतात, आणि म्हणून त्यांना आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षता दिलेली आहे. तर असा हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधिनीच्या वतीने हा आयोजित केलेला आहे. विशेष करून संतोष खांबे साहेब, प्रदीप सावंत साहेब, त्याच्यानंतर आमचे सुशांत गायकवाड आणि ठाण्यातले अनेक मंडळी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आज माझ्यासमोर अनेक मान्यवर बसलेले आहेत. बहुजन पंचायत समितीचे खजिनदार नागसेन गमरे पण इथे आलेले आहेत. खूप लोक आहेत. आता इतक्या लोकांची नावं घेतली तर कदाचित मग कार्यक्रम फक्त नावाभिनात विधानाचाच होईल, त्यामुळे ॲडव्होकेट किरण धम्मकिरण चंदे पण इथे आलेले आहेत. खूप सारे मान्यवर समोर आहेत. मी आता सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवणार नाही, प्रातिनिधिक मी नावं घेतलेली आहेत. या हा विषय लिहिण्याची का गरज निर्माण झाली? मध्यंतरी अतुल भोसेकर सर सरांचा पण एक लेख या संदर्भात आला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पाली भाषा. आणि आम्ही जेव्हा दोन हजार तीन चारला मुंबई विद्यापीठामध्ये पाली एम ए करत असताना पाली डिपार्टमेंट संस्कृत डिपार्टमेंटच्या अंडर आहे आजही, ते आजही त्याची सुटका झालेली नाही. परंतु त्यावेळेस एक अशी चर्चा होती की बाबासाहेब आंबेडकरांना संस्कृत आणि पाली येत नव्हतं विद्यापीठात. आता ही चर्चा आमच्या उडता उडता कानावर आली होती तेव्हा एम ए करत होतो, आणि ते ऐकल्यानंतर अतिशय उद्विग्नता आली होती एक विद्यार्थी म्हणून, आणि याला आपण काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. आणि त्याच दरम्यान एकोणीसशे नव्याण्णव साली प्रकाशित झालेला बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशनाने प्रकाशित केलेला चौदा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव साली सोळावा जो खंड आहे त्याच्यामध्ये पाली भाषेसाठी बाबासाहेबांनी जे काही प्रचंड असं योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये सातशे त्रेचाळीस पानांचा तो खंड सोळावा, त्याच्यामध्ये चारशे त्रेचाळीस पानांची एक त्या बाबासाहेबांनी शब्दकोश बनवलेला आहे. ते दोन प्रकारचा आहे, एक अ ते य पर्यंत एक शब्दकोश जो मराठी सॉरी पाली आणि इंग्रजीतला आहे, आणि दुसरा एक शब्दकोश आहे तो बाबासाहेबांनी पाली इंटू चार भाषेमध्ये, मग त्याच्यामध्ये आहे मराठी, पाली इंटू मराठी, त्याच्यानंतर इंग्रजी, त्याच्यानंतर हिंदी आणि गुजराती. मी हे का सांगतो तुम्हाला, सध्या दोन मेघवाल समाजाचे एक स्त्री आणि पुरुष यावर्षी मॅडम पाली शिकायला आले आणि यावर्षी या बॅचचे पण अनेक विद्यार्थी इथे बसलेले आहेत. यावर्षी रेकॉर्ड ब्रेक सिद्धार्थ कॉलेजला ऍडमिशन झालं सर, चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी यावर्षी ऍडमिशन घेतलं पाली डिप्लोमाला. मी इथल्या सगळ्यांना सांगू इच्छितोय की आपण पाली का शिकलं पाहिजे. गेल्या वर्षी चोपन्न विद्यार्थी होते, या वर्षी चौऱ्याण्णव. थोडं आणखी थांबलो असतो तर शंभर आपण पार करू शकलो असतो, परंतु विद्यापीठाचा एक निकष आहे की त्याच वेळेस फी गेली पाहिजे आणि मग त्यांची एक्झामिनेशन फी गेली पाहिजे, नाहीतर मग ते ऍडमिशन कॅन्सल होऊ शकतात, म्हणून मग आम्ही थांबवलं. कदाचित मला असं वाटतं की पुढच्या वर्षी आम्ही हे शतक नक्कीच पूर्ण करू. इथे भावना राठोड मॅडम पण बसलेले आहेत. तर मी त्या मेघवाल समाजाच्या त्यांना ते मराठीत जरा जड जाते शिकताना, तर ते म्हणाले की सर थोडंसं आम्हाला अडचण येते मराठी शिकताना, आम्हाला असं काही मिळू शकतं का, आम्हाला गुजरातीत पण मिळेल? होय मिळू शकतं. तुम्हाला लगेच तुम्ही चर्नी रोडला जा आणि बाबासाहेबांचा हा सोळावा खंड तुम्ही विकत घ्या. त्या मॅडमने आणि त्या जे जेंट्स आहेत त्यांनी विकत घेतला आणि त्यांना आता पाली शिकणं सोपं झालंय, कारण त्यांना गुजरातीत उपलब्ध आलंय. आणि ते कोणी दिलंय? बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. मग हा जेव्हा खंड आम्ही वाचला त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी अठ्ठ्याऐंशी पानाचं व्याकरण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये नुसतं व्याकरण नाही आहे, वोकॅबलरी आहे, म्हणजे शेतकरी आणि शेतकऱ्याचा संवाद आहे, विद्यार्थी आणि शिक्षकाचा संवाद आहे, उद्योजक आणि उद्योजकाचा संवाद आहे. म्हणजे आपण कसं पाली बोललं पाहिजे हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर पानं, फुलं, झाडं, पक्षी, प्राणी आणि नातेवाईकांना काय काय म्हणायचं असं सगळं अठ्ठ्याऐंशी पानामध्ये व्याकरणाचा भाग दिलेला आहे. आणि त्यानंतर मला सांगायला अभिमान वाटतो, की कुठल्या गाथा पूजेसाठी आपण बोललं पाहिजे, त्या अठरा पानांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्या गाथा सुद्धा लिहिलेल्या आहेत की कुठल्या गाथा पठण करण्यासाठी लिहिल्या पाहिजेत. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी एकमेकाला अभिवादन करण्यासाठी काय दिलं पाहिजे, तर एकदा पत्रकारांना बाबासाहेबांनी बाबासाहेबांना पत्रकारांनी विचारलं की आता तुमचे लोक जय भीम बोलतात, बौद्ध झाल्यानंतर त्यांनी काय अभिवादनासाठी बोललं पाहिजे, तर बाबासाहेब त्यांना म्हणाले की अभिवादनासाठी बोललं पाहिजे ओम मणि पद्मे हुम. आणि बाबासाहेबांनी या पुस्तकाचा शेवट, व्याकरणाच्या पुस्तकाचा शेवट हा ओम मणि पद्मे हुम केलेला आहे. हे सातशे त्रेचाळीस पानाचं पुस्तक, सोळा खंड, आजही जनसामान्यांपर्यंत पोहोचला नाही. म्हणून हा ग्रंथ जेव्हा दोन हजार चार पाचला मी जेव्हा वाचला तेव्हा मला असं वाटलं की विद्यापीठातले हे बदमाश लोक जे बोलत आहेत की बाबासाहेबांनी त्यांना पाली येत नव्हतं, त्यांना आपण उत्तर दिलं पाहिजे. यासाठी मग मी दोन हजार आठ साली आमच्या सिद्धार्थ महाविद्यालयाच्या इथे मॅडम बसलेल्या आहेत, तळवटकर मॅडम, त्यांचे बंधू, मोठे बंधू श्रीकांत तळवटकरांच्या नेतृत्वाखाली जे प्रवर्तन नावाचा आमचा संविधान निघालं, त्याच्यामध्ये मी दोन हजार आठ साली पाली भाषा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा मी लेख लिहिला आणि बाबासाहेबांनी पालीसाठी काय काय केलेलं आहे ते त्याच्यात मांडलं. पण ते संविधान असल्यामुळे फक्त सिद्धार्थ आणि सिद्धार्थच्या विद्यार्थ्यांपुरतं ते मर्यादित राहिलं. या दरम्यान माझं आता पीएच डीचं काम चालू असल्यामुळे अनेक संदर्भ आले आणि या गेल्या वर्षी पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आम्हाला जे काही वाटायला लागलं की अरे याच्यामध्ये प्रचंड मोठा वाटा बाबासाहेबांचा आहे की पाली भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळावा, परंतु शेड्यूल एट वरती आठव्या परिशिष्टामध्ये अजूनही पाली भाषा ज्या बावीस भाषा ज्या रजिस्टर आहेत त्याच्यामध्ये अजून आलेली नाही. बाबासाहेबांनी प्रयत्न केला पण त्या काळात त्यांना आयुष्यही कमी मिळाल्यामुळे बाबासाहेबांना ते करता आलं नाही. मग आपण हे पाली भाषेचं काम, त्यांनी दिलेलं योगदान आणि आता पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पुढे काय या संदर्भात आपण एखादं पुस्तक लिहावं असं वाटलं. आणि त्या दरम्यान अतुल भोसेकर सरांचा पण लेख आला. हे सगळं कंपाईल करावं असं वाटत असताना मला गेल्या बुद्ध पौर्णिमेला चेतना कॉलेजने व्याख्यानासाठी बोलवलं. इथे प्राध्यापिका आशा उके मॅडम आलेल्या आहेत, त्या पण माझ्यासोबत आल्या होत्या त्या व्याख्यानात. आणि ते व्याख्यानला विषय होता पाली भाषा आणि बाबासाहेब आंबेडकर, आणि देणार होते प्राध्यापक आनंद देवडेकर सर. आता आज ते या कार्यक्रमाला नाहीत कारण त्यांना या कार्यक्रमाला बोलवलं होतं, पण नुकतंच एका कविता संग्रहाचं प्रकाशन आता मुंबई मराठी ग्रंथ संग्रहात चालू आहे, तिकडे ते प्रमुख व्याख्याते आहेत, ते तिकडे गेलेले आहेत. त्यांनी हा विषय दिला आणि विषय दिल्यानंतर त्या भाषणाची तयारी करताना अधिक जे काही नव्यानं सापडलं, तर मग मी ठरवलं की हे या भाषणाची सगळी संहिता, त्याच्याबरोबरच आधीचा लेख हे एकत्र करून एक छोटीशी पुस्तिका लिहावी असं वाटल्यानंतर मी लिहित गेलो लिहित गेलो आणि शंभरच्या वरती पानं झाली आणि मग वाटलं की आता आता आपण पुस्तक काढलं पाहिजे. या पुस्तकाचा हेतू हा आहे की मला नेहमी असं वाटतं की एखाद्याला गुलाम करायचा असेल तर पहिल्यांदा त्याची भाषा नष्ट केली जाते. त्या भाषा एकदा नष्ट झाली की त्या भाषेतला त्याचा असलेला इतिहास नष्ट होतो. तुमचा एखादा इतिहास नष्ट झाला की तुमची संस्कृती नष्ट होते आणि संस्कृती नष्ट झाली की तो असंस्कृत असलेला माणूस जनावरासारखा राहतो आणि एकदा तुम्ही जनावर बनलात की तुमच्याशी जनावरासारखा व्यवहार केला जातो. आणि म्हणून या सगळ्या संस्कृतीच्या देवाणघेवाणमध्ये भाषा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. आणि यासाठी मी नेहमी भाषेला महत्त्व देतो की भाषेतूनच जनावराचा माणूस बनलेला आहे, कारण तो भावना व्यक्त करू लागला. मी नेहमी असं म्हणतो, मी नुकतंच ते सिंह म्हणून युट्यूब याला राजेंद्र सिंह, तर त्यांनी म्हणाले की भाषा किती महत्वाची असते की आज हिंदीमध्ये लोखंडाला लोहा म्हणतात, पण पालीमध्ये लोहित म्हणजे रक्तासारखा, म्हणजे तो तांब्याला म्हटलं जात होतं आणि पहिला धातू शोधला गेला तो तांबे. म्हणजे किती चुकीचं आहे लोहा म्हणणं, कारण लोहा म्हणजे काय तर तांबे. पण आज आपण लोहा कोणाला म्हणतो? लोखंडाला म्हणतो. ते कोणाला म्हटलं पाहिजे? तांब्याला म्हटलं पाहिजे. म्हणजे किती चुकीचं चुकीचं. आणि यासाठी मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या परिसंवादाच्या निमित्ताने माझं पुस्तक बोललं पाहिजे. मी जास्त बोललो नाही पाहिजे, मी थांबतो. मला अतुल भोसेकर सर आणि आशालता कांबळे मॅडमना ऐकायचं आहे. जाता आता एकच गोष्ट सांगून मी थांबतोय की आता पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, परंतु आपल्या शाळा कुठे आहेत? मॅडमनी शाळा काढली, बंदेची शाळा काढताय, पण आपल्या शाळा कुठे आहेत? मग ज्या सिद्धार्थ महाविद्यालय आणि पी सोसायटीच्या सगळ्या संस्था आहेत, मी ढोले साहेबांना सांगेन, श्रीपती ढोले साहेबांना, की आता आपल्या आपण आनंदराज आंबेडकरचा चेअरमन आहे, आपण आता अपील करूया की आपल्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या जेवढ्या शाळा आहेत तिथे आता पाली भाषा सुरू झाली पाहिजे. झाली पाहिजे ना? बरोबर. आता तुमच्या तुमच्या ज्यांच्या कोणाच्या शिक्षण संस्था असतात आहेत त्यांनी पण पाली भाषा आता सुरू केली पाहिजे, कारण सहाशे कोटी रुपये ठेवलेले आहेत पाली भाषेसाठी. लगेच भांडारकर इन्स्टिट्यूटने दोनशे कोटी मिळवले, सोमय्याने वीस कोटी मिळवले आणि सिद्धार्थ कॉलेजला ठेंगा.
किती महत्वाचं काम आहे, कारण हे पैसे खर्च झाले पाहिजेत, यासाठी वेगवेगळे उपक्रम आपल्याला राबवावे लागतील त्या दृष्टीने. आणि एकच गोष्ट सांगून मी थांबतोय ती अशी की अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, फक्त दोन गोष्टी आता राहिलेल्या आहेत. आठव्या परिशिष्टात पाली अंतर्भूत झाली पाहिजे, यासाठी आता आपण आपला पॉलिटिकल रेटा आपण वापरला पाहिजे. दुसरी गोष्ट की दोन हजार तेराला युपीएससीला पाली भाषा होती, बारापर्यंत होती, आणि दोनशे सदुसष्ट विद्यार्थी पाली भाषा घेऊन I S officer झाले. त्यातले बाकीचे सगळे नॉर्थ मधले होते, फक्त तीनच महाराष्ट्रातले होते. पण हे व्यवस्थेला जेव्हा कळलं तेव्हा दोन हजार तेराला पाली भाषा ही युपीएससीतनं काढून टाकली गेली. कारण काय सांगितलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये पाली भाषा बोलणारा एकही माणूस उपलब्ध नाही. चोवीस हजार लोक संस्कृत बोलतायत. मी तर नाही पाहिलं की एक ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाशी संस्कृत बोलताना, तुम्ही पाहिलं असेल तर मला करेक्ट करा बरं का, मी चुकू शकतो. परंतु कुठलाही ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाशी ही रिजनल भाषेत बोलतो, संस्कृतमध्ये बोलताना मी पाहिलेला नाही. तो विधी संस्कृतमध्ये बोलत असेल पण बोलत नाही, तरी त्यांनी नोंद करताना दोन हजार अकरा साली चोवीस हजार लोक संस्कृत बोलतात अशी नोंद केली आणि तिला प्रचलित भाषा म्हणून ते तिची नोंद केलेली आहे. पण आम्ही इतके महान बौद्ध आहोत की आम्ही दोन हजार अकराला आमच्या बारशापासून आमच्या जलदान विधीपर्यंत पाली भाषेमध्ये विधी बोलतो, पण आमची अवगत भाषा म्हणून पालीची आपण नोंद करू शकलेलो नाही. हे आपलं दुःख आहे. सोकाळ सगळ्या बुद्धिजीवींचं हे दुःख आहे, आपण हे नोंद करू शकलो नाही. म्हणून आता येणाऱ्या जनगणनेत आपण पाली भाषेची नोंद केली पाहिजे असं या मंचाच्या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतोय. दुसरी गोष्ट मी सांगून मी थांबणार आहे ते असं की आपल्याला युपीएससीचा जो केस आपण जिंकलेलो आहोत, परंतु जनरेटा नाही आहे. भालचंद्र खांडेकर सर हे लढून केस लढता लढता ते त्यांचं निधन झालं, पण केस मात्र आपण जिंकलेलो आहोत, परंतु जनरेटा नसल्यामुळे युपीएससीला पाली सुरू झाली नाही. आपण जर क्राऊड असा निर्माण केला आणि सरकारला आव्हान केलं तर युपीएससीला सुरू होईल की एमपीएससीला सुरू होईल. आणि जर पालीने नोकऱ्या मिळू शकतात तर पालीकडे ओढा जास्त वाढेल, हे आपल्याला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट की संस्कृतला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याचा फायदा असा झाला की संस्कृत विद्यापीठ नागपूरमध्ये विद्या उभं राहिलं. आमचा असा प्रयत्न असला पाहिजे की आता पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मुंबईमध्ये जी कॉस्मोपॉलिटन सिटी आहे तिथे काही घडलं तर अख्ख्या जगाला कळतं, पण मुंबईमध्ये पाली विद्यापीठ उभं राहावं. आपण प्रयत्न करूया की ज्या हिंदू मिलमध्ये बारा एकर जागेमध्ये बाबासाहेबांचं स्मारक होतंय, शिक्षणासारखं दुसरं कुठलं स्मारक असू शकतं बाबासाहेबांचं, आणि म्हणून जर तिथे जर पाली विद्यापीठ उभं राहिलं तर या परिसंवादाच्या निमित्ताने ते आपल्याला अपेक्षित आहे. त्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आपण जे काही धुरीण ते हे करत आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज आपण पोहोचवला पाहिजे. आणि पुढची एक गोष्ट सांगून मी थांबणार आहे ते असं की पहिल्या तीन धम्मसंगीती भारतात झाल्या, चौथी धम्मसंगीती संस्कृतमधली भारतात झाली, परंतु पालीची श्रीलंकेत झाली. पाचवी आणि सहावी म्यानमार म्हणजे आधीच्या बर्मामध्ये झाली. तिसऱ्या धम्मसंगीतीत सम्राट अशोक उपस्थित होते. सहाव्या धम्मसंगीतीला बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. आपण असा प्रयत्न करूया, येत्या दहा पंधरा वर्षात आपण असेपर्यंत हयातीत सातवी धम्मसंगीती भारतात हो अशी वातावरण निर्मिती आपण करूया, अशी अपेक्षा बाळगून मी फार माझ्या वय आणि उंचीपेक्षा जास्त बोललो, कारण मला यांना <laughs> ऐकायचं आहे, परंतु जे महत्त्वाचं आपल्यासमोर अधोरेखित करायचं आहे ते करण्यासाठी मी हे पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. आपण जाताना हे पुस्तक घ्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि तुम्ही हा संदेश मी जी काही चर्चा आपल्यासमोर ठेवली ती चर्चा आपण लोकांपर्यंत पोहोचवाल आणि अधिकाधिक विद्यार्थी पाली शिकतील असा तुम्ही प्रयत्न कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.
पाली भाषेवर संस्कार करून ब्राह्मणांनी संस्कृतची निर्मिती केली आणि म्हणून त्यांना संस्कृत हे नाव दिलं. आणि संस्कृतसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये फंड पण ठेवलेला आहे. त्यांची भाषा विकसित करण्यासाठी महाविद्यालयांमधून, विद्यापीठांमधून ती भाषा शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना ते प्रोत्साहन पण देतात. आता दोन चार दिवसापूर्वीची एक हे होती, पेपरची बातमी होती की आता मला वाटतं या वर्षापासून I I T मुंबईमध्ये पूजाविधी करण्याचं प्रशिक्षण पण आता I I T Mumbai देणार आहे आणि ते संस्कृत भाषेमधून देणार आहे. बंधूंनो, एक किस्सा सांगतो. आम्ही लोक मागं राहतो, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण ब्राह्मण किती चाणाक्ष आहे बघा. आमची एक धर्मदाय आयुक्तामध्ये केस चालू होती दोन हजार पाच सहा साली. एक लेले नावाचे वकील, आम्ही त्यांना आमच्या त्या केससाठी हे केलं. नंतर ते आमचे चांगले मित्र झाले. एके दिवशी ते आम्हाला घेऊन गेले. मी हा किस्सा अनेक वेळा सांगतो. त्यांनी इथे कोपरीला एका ठिकाणी घेऊन गेले आम्हाला आणि आम्हाला सांगत होते की सावंत, तुम्ही पण यामध्ये ॲडमिशन घ्या. तो माणूस चांगला वकील, त्यांची मिसेस रेल्वेमध्ये मोठ्या पदावर कामाला, आणि तो ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत होता. मला बोलता बोलता त्याच्यातून एक समजलं की तो हे शिकत होता त्याची गरज आहे म्हणून नव्हता शिकत, पण संभ्रम निर्माण करणारी जी विद्या आहे ती समाजामध्ये प्रस्थापित करण्यासाठी तो ही विद्या शिकत होता. कारण हे ज्योतिषशास्त्र जे थोटांड आहे, जे पाखंड पसरवतं, मुलांमध्ये, लोकांमध्ये, ते येणाऱ्या पिढीपर्यंत त्यांना न्यायचं होतं, म्हणून ते हे शिकवतात. आणि म्हणून या गोष्टीचा बोध घेऊन आम्हाला जसं यांनी आता इच्छा व्यक्त केली की आम्हाला विद्यापीठांची निर्मिती करावी लागेल, काय करावं लागेल? आमच्या घरातल्या प्रत्येक मुलाने, प्रत्येक घरी घरात असलेल्या महिलेने पाली भाषा शिकली पाहिजे, तरच आम्ही या प्रवाहामध्ये येऊ शकू ना. या व्यवस्थेला आम्हाला जर फाईट करायची असेल तर आम्हाला आमची ही जी पाली भाषेमध्ये खूप सारं नॉलेज आहे ते आम्हाला घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे. जे आमचं आहे, आमच्या बोलीभाषेतलं आहे, पूर्वजांच्या, ते आम्ही शिकलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की आमच्या इथे बसलेल्या उपस्थित झालेल्या सगळ्याच, आता काय होतं की रिटायर झाल्याच्या नंतर काही माणसं पाली शिकतात, काही महिला रिटायर झाल्याच्या नंतर पाली शिकतात, परंतु महिलांना आता मुलं मोठी झाली असतील, त्यांच्या शाळांच्या मुलांच्या शाळांच्या गरजा जर संपलेल्या असतील दहावीच्या नंतर, तर आवश्यक अशा महिलांना आपण पुरुषांनी प्रोत्साहन केलं पाहिजे की त्यांनी पाली भाषा शिकली पाहिजे. बंधूंनो, पुन्हा एकदा मोहिते सरांचे मी आभार व्यक्त करेल की त्यांनी एवढं चांगलं पुस्तक आपल्यासमोर ठेवलेलं आहे. या पुस्तकाचं प्राइस शंभर रुपये आहे, तर आपण सर्वांनी ते पुस्तक विकत घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि म्हणते आणि शीलकीर्त हे पुस्तक, शीलकीर्तींचं हे पुस्तक तर विनामूल्य आहे, ते देखील आपण विचार ते देखील ते देखील आपण विकत घ्यावं अशी विनंती करतो.